राबवायची आहे म्हणजे राबवायची आहे. आणि मग आम्ही 33,000 कोटीचं व्यवस्था केली फक्त माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी.
लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व दुसरे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब यांच्याकडून लाडक्या बहिणींसाठी मोठी आता जी आहे ती दिलासा देणारी अपडेट आलेली आहे. पैसे त्यांच्यापर्यंत जमा झालेले असून थेट आता लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरणाचा पहिला टप्पा पाहायला मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 8 ते 9 जिल्हे आता पाहायला मिळतील. ते जिल्ह्यांची नावे देखील आपण सांगणार आहोत, ते जिल्हे कोणते आहेत पाहण्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहावं. त्यातले त्यात आता महिलांना 1500 नव्हे तर बऱ्याच महिलांना 3000 रुपयांपर्यंत लाभ देण्यात येणार आहे. आता हे 2025 वर्ष आहे, मोठे बदल पाहायला मिळत आहेत. 2024 मध्ये तर मिळाले 1500, मात्र आता 2025 मध्ये मोठा दिलासा देखील मिळण्याची शक्यता आहे. त्यातली त्यात एक खुशखबर देखील आता पाहायला मिळत आहे. सरकारकडून पैसे वाढवण्यात येणार असल्याची एक अपडेट देखील आहे. सर्व काही बातमी तुम्हाला आता पाहायला मिळेल, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 9 जिल्ह्यात आज कोणत्या ठिकाणी वाटप होईल त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. यादीमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा क्रमांक असू शकतो, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये तर चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती ठेवतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यांच्या जिल्ह्यात लाडकी बहिणीचा हप्ता कधी मिळणार, किती रुपये मिळणार ते अपडेट रोजची रोज देखील पाहायला मिळतील. काय बदल झाले ते या चॅनलवरती लवकर अपडेट देत असतो, त्यामुळे फक्त चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. आता जे 9 जिल्हे आहेत त्या 9 जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे comment करून कळवणे गरजेचे आहे. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ, फक्त comment करून तुमचा जिल्हा सांगा. तसेच पाहू शकता आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढण्याचा देखील अंदाज सरकारकडून आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्यात येणार. त्यातली त्यात येथे खाली पाहू शकता मेसेज येत आहेत, लक्ष द्या. आता लवकरच लाडकी बहीण योजनेचे हप्ता वाटपाचे मेसेज देखील येतील, त्याकडे देखील लक्ष द्या, कारण की महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. आपण ही एक अपडेट पाहणार आहोत. दुसऱ्या क्रमांकाचे अपडेट आहे, योजनेतून आता महिलांनी स्वतःहून बाहेर पडावे अशी माहिती देखील देण्यात येत आहे. आता बऱ्याच महिलांना बाहेर पडावं लागणार आहे अशी एक अपडेट आहे, ही आपण अपडेट पाहणार आहोत. कारण की काही कागदपत्र नसल्यामुळे काही महिला आता वगळण्यात देखील येणार आहेत, काही अपात्र ठरणार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की 2025 या वर्षात आता मोठे बदल आहेत. तुम्हाला जरी डिसेंबर नोव्हेंबरची हप्ते मिळाली असली तरी हा हप्ता काही महिलांना मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या, कारण की नवीन नियम आलेले आहेत व नवीन नियम जाणून घेणे गरजेचेच आहे. 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, याच्यात तुमचा खूप फायदा आहे. फक्त माहितीला शेवटपर्यंत बघा व जिल्ह्याची नावे तर सांगणार आहोत, कोणत्या ठिकाणी हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यातली त्यात पुढील अपडेट पाहणार आहोत ती म्हणजे महिला ठरणार आता अपात्र, ही एक अपडेट पाहणार आहोत. त्यातली त्यात अजून एक अपडेट पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजनेमध्ये किती रुपयांच्या हप्त्यात वाढ होणार, त्यातली त्यात अजून एक अपडेट पाहायला मिळेल. ती म्हणजे स्वतः अदितीताई तटकरे यांच्याकडून एक अपडेट आलेली आहे. आता नावडतीला मिळालेला लाभ परत घेणार नाहीयेत, मात्र आता बऱ्याच महिलांच्या खात्यात मोठा लाभ मिळणार असून सातवा हप्ता काही महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. 3000 रुपये घेण्यासाठी आता दोन कामे देखील करावे लागणार आहेत. तुम्हाला देखील 3000 रुपये मिळतील, अन्यथा तुम्हाला 1500चाच लाभ मिळू शकतो. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून या 2 मिनिटाच्याच व्हिडिओ तुमच्या सर्व काही अडचणी देखील दूर होतील. हप्ता कधी मिळणार, केव्हा मिळणार व कोणते 9 जिल्हे आहेत ते अपडेट देखील पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा comment करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट लवकरात लवकर देऊ. तर चला पाहूयात आता सर्वात आधी जिल्हे. आता इकडे पाहू शकता लाडकी बहीण योजनेचं इथे एक नाव आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा टप्प्याटप्प्याने दिला जातो. म्हणजे पाहायला जर गेलं तर मागच्या वेळेस 2 कोटीहून अधिक महिला तर पात्र आहेत, त्यांना जर हप्ता द्यायचा म्हटलं तर एकदाच देता येत नाहीये. पहिल्या टप्प्यामध्ये 30 लाख महिला, आता इकडे लक्ष द्यायचं आहे फक्त 30 लाख महिला, म्हणजे पहिल्या टप्प्यात 30 लाख महिला, दुसऱ्या टप्प्यामध्ये 20 लाख असतील, तिसऱ्या टप्प्यामध्ये 20 लाख, म्हणजे असे टप्प्याटप्प्याने वितरण हे थेट महिलांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. काहींना लाभ 1500 रुपये तर काहींना आता हप्ता वाढवून 3000 रुपयांचा देखील लाभ देण्यात येणार आहे. 3000 रुपये घेण्यासाठी काय करावे लागणार ते देखील पाहायला मिळणार आहे. आता हप्त्याचा लाभ म्हणजे सातवा हप्ता जानेवारीचा पहिल्या टप्प्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तो जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा देखील असेल. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये बहुतांशी महिला हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मात्र ही प्रतीक्षा आता नांदेड जिल्ह्यातील महिलांची संपणार आहे. नांदेड जिल्ह्यातील महिलांना आता जास्त प्रमाणात तर वगळण्यात येणार नाही हे लक्षात घ्या व इतर जिल्ह्यातील देखील महिला जास्त प्रमाणात वगळण्यात येणार नाहीत. मात्र सातवा हप्ता काही महिलांना मिळणार नाहीये, त्याची दोन कारणे देखील आता समोर आलेली आहेत. कारण की जरी आतापर्यंतचे पैसे मिळालेले असले तरी हा जानेवारीचा हप्ता काही महिलांना मिळणार नाही अशी माहिती सरकारकडून आलेली आहे. जर लाभ घ्यायचा असेल तर दोन कामे देखील करावी लागणार आहेत, ते आपण पुढे तर पाहणारच आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी त्याच्यासाठीच तुम्हाला म्हणत आहे, कारण की तुम्हाला जर माहिती मिळाली तर अडचण येऊ नये. जरी आतापर्यंत हप्ते मिळाले असले, तुम्हाला वाटत असलं की आतापर्यंत हप्ते मिळाले हा पण हप्ता मिळेल, परंतु तसं नाहीये. जरी आत्ताचे हप्ते मिळाले असले तरी सातवा हप्ता काहींना मिळणार नाहीये, त्याकरिताच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पहिला जिल्हा नांदेड पाहिला, या ठिकाणी तर वाटप केले जाणार आहे. आता नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर याही ठिकाणी 1500 प्लस 3000 रुपये दिले जातील, त्यामुळे दिलासा तर नक्कीच मिळणार आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आपण पाहणार आहोत तो म्हणजे इकडे धाराशिव जिल्हा असेल. धाराशिव जिल्ह्यात देखील आता चांगला दिलासा मिळणार असून धाराशिव जिल्ह्यातील देखील महिलांच्या थेट बँक खात्यात आता लाभ दिला जाणार असल्याची माहिती स्वतः सरकारकडून देखील मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचे वितरण केले जाऊ शकते, त्यामुळे महिलांना एक चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली एक खुशखबरच मिळणार आहे असं देखील म्हणलं तरी काही हरकत नाहीये. आता पुढच्या जिल्ह्यांची यादी पाहण्यापूर्वी आपण एक अपडेट पाहूयात. अजून बऱ्याच जणांना जर पाहायला गेलं तर हप्ते मिळालेले आहेत, मात्र काही महिला वगळण्यात येणार आहेत, त्याची कारणं आता पाहूयात. इथे पाहू शकता, इथे फक्त लक्ष देऊन ऐका. इकडे बघा, आता लाभ न मिळणाऱ्या महिलांचं जर पाहायला गेलं तर यामध्ये जर महिलांना PM किसान, इकडे पाहू शकता PM किसान योजनेचा जर लाभ मिळत असेल, या योजनेतून वार्षिक महिलांना 6,000 रुपये दिले जातात. म्हणजे ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना 6,000 रुपये दिले जातात. मात्र जर या योजनेचा लाभ मिळत असेल तर पात्र महिलांना आता हा हप्ता मिळणार नाहीये. लाडकी बहिणीला जानेवारीचा हप्ता तसेच इथून पुढील हप्ते मिळणार नाहीयेत. जर तुम्हाला हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर PM किसान योजनेतून बाहेर पडावे लागेल, तसेच नमो शेतकरी योजनेतून देखील तुम्हाला बाहेर पडावे लागणार आहे. तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 7वा जानेवारीचा हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे ही बाब लक्षात घेणे लाडक्या बहिणींसाठी गरजेचीच राहील. जर हे तुम्ही लक्षात घेतले नाहीये तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाहीये व ज्यांना हप्त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यांना या योजनेतून बाहेर पडावे लागेल. हीच एक अपडेट आहे. तर चला आता पुढचे जिल्ह्यांची यादी पाहूयात. पुढे कोणत्या क्रमांकाचा जिल्हा आहे त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात वितरण केले जाऊ शकते. अजून चॅनलला बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केले दिसत नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. एक व्हिडिओला लाईक करून तुम्ही comment करून नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजत आहे का नाही. जर काही जर तुम्हाला जर शंका असेल ते देखील comment करून नक्की सांगू शकता. आपण तुमची शंका दूर करू, तुम्हाला रिप्लाय करू. तसेच इकडे पाहू शकता एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता अर्थमंत्री अजित पवार पाहायला मिळत आहेत. तर या अर्थमंत्री यांच्याकडून एक खुशखबर आलेली असून आता जी रक्कम महिलांच्या खात्यात द्यायची होती ती रक्कम अखेर सरकारपर्यंत आता जमा झालेली आहे. थेट आदेश मिळताच ही महिलांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला 3000 कोटींहून अधिकची रक्कम ही सरकार जमा झालेली आहे. 3600 कोटींचा निधी सरकारपर्यंत पोहोचलेला असून आता हा निधी महिलांच्या खात्यात येणार आहे. कारण की जानेवारीचा हप्ता देण्यासाठी हा निधी यायला थोडासा उशीर लागत होता. केव्हा येईल असा देखील प्रश्न पडलेला होता, केव्हा येईल अशी माहिती देखील मिळत नव्हती. मात्र तो निधी सरकारपर्यंत आलेला आहे. 3000 कोटींहून अधिकची रक्कम सरकारकडे जमा झालेली असून थेट आता आदेश देण्यात येणार आहेत व टप्प्याटप्प्याने जी आपण जिल्ह्याची नावे सांगत आहोत त्याही ठिकाणी पहिल्या टप्प्यात वितरण पाहायला मिळेल. असे वितरण हे महिलांच्या थेट बँक खात्यात केले जाणार आहे. यामुळे महिलांना दिलासा मिळेल व मागच्या वेळेस 1500 कोटींहून अधिकची तरतूद होती, त्यावेळेसच मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना लाभ मिळालेला होता. त्यातली त्यात आता देखील 1500 कोटींपेक्षा अधिकची तरतूद झालेली आहे. म्हणजे यावेळेस तर 1500चा तर लाभ मिळणार, मात्र 3000 रुपये देखील मिळण्याचे चान्सेस हे अधिक पाहायला मिळत आहेत. मात्र 3000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहे, ते पुढे आपण पाहणारच आहोत. तर आता यादीतील पुढच्या क्रमांकाचा जिल्हा पाहूयात. आता आपण पहिल्या क्रमांकावर नांदेड पाहिला, धाराशिव पाहिलेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे वर्धा जिल्हा असेल. वर्धा जिल्हा हा थोडासा छोटा आहे, यामुळे देखील सर्वात आधी पहिल्या टप्प्यातच या ठिकाणी वितरण केले जाऊ शकते. वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये ही रक्कम महिलांच्या थेट बँक खात्यात कशा प्रकारे येणार आहे DBT द्वारे इकडे पाहू शकता.
DBT द्वारे जी आहे ती रक्कम महिलांच्या खात्यात पोहोचणार आहे. किती रुपये तर 1500 रुपये. 1500 रुपये तर काही महिलांना किती, यामध्ये काही महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. कसे DBT द्वारे 3000 रुपये म्हणजे 1500 प्लस 3000 रुपये हे महिलांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे बऱ्याच राज्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आपण पाहूयात. आता वर्धा जिल्हा पाहिला, तसेच तुमचा देखील जिल्हा पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता वर्धा जिल्हा झाल्यानंतर महत्त्वाचा जिल्हा म्हणजे विभागातील मेन जिल्हा आहे नागपूर. इकडे पाहू शकता नागपूर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. आता नागपूर जिल्ह्याचे आपण अपडेट घेऊयात. नागपूरचा जर विचार केला तर याही ठिकाणी महिलांच्या खात्यात आता लवकरच थेट लाभ दिला जाणार असून या ठिकाणी 1500 रुपये बऱ्यापैकी महिलांना मिळणार असून त्यामध्ये महिलांना आता 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम देखील मिळणार आहे. आता सध्या जर विचार केला तर नागपूर जिल्हा देखील पात्र ठरल्यामुळे या ठिकाणच्या महिलांना चांगला दिलासा मिळत आहे. आता पुढचा जिल्हा पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ते म्हणजे आदितीताई तटकरे यांच्याकडून. ही देखील महत्त्वाची अपडेट पाहणं गरजेचं आहे, कारण की महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट ठरणार आहे. इथे सांगण्यात येत आहे की ज्या नावडत्या महिला आहेत, ज्यांना आतापर्यंत लाभ घेणे गरजेचे नव्हते, मात्र त्यांनी लाभ घेतलेला आहे, त्या महिलांना जी आतापर्यंत रक्कम मिळालेली असेल ती रक्कम वापस घेतली जाणार नाहीये, परत घेतली जाणार नाहीये अशी माहिती मिळत आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र असणाऱ्या महिलांनाही मोठ्या प्रमाणात लाभ झाले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र नाववाढतींना मिळालेला लाभ परत घेणार नाहीये असं स्वतः आदितीताई तटकरे म्हटलेले आहेत. यामुळे काही महिलांना तर चांगला त्यांच्याकडून दिलासा मिळालेला आहे व सरकारकडून आता पैसे वाढवण्यात येणार असल्याची माहिती आहे. म्हणजेच की 2100 रुपये लवकरच वाढवण्यात येतील अशी देखील माहिती स्वतः आदितीताई तटकरे यांच्याकडून आलेली असून आता ते कोणत्या महिलांना केव्हा मिळतील ते पाहूयात. आता इथे स्क्रीनकडे पाहू शकता आपण, इथे टप्प्याटप्प्याने पाहतच आहोत. इकडे आता बऱ्याच महिलांना लाभ मिळणार असून महिलांना जे आहे ते 2100 रुपयांचे हप्ते देखील मिळणार असल्याची माहिती स्वतः आदितीताई तटकरे यांच्याकडून आलेले आहे. त्यांनी सांगितलेल्यानुसार महिलांना याचा लाभ जे आहे ते एप्रिल महिन्यापासून होणार असून एप्रिल महिन्यापासून महिलांना 2100 रुपये दिले जाऊ शकतात अशी माहिती देखील त्यांच्याकडून मिळत आहे. तर आता चला पुढची अपडेट पाहूयात. पुढचा जिल्हा कोणता आहे ते पाहूयात. नागपूर जिल्हा पाहिला तसेच पुढील जिल्हा इकडे नंदुरबार जिल्हा देखील ठरू शकतो, कारण की नंदुरबार जिल्ह्यामध्ये याआधी देखील पहिल्या टप्प्यातच वितरण केले होते व दरवेळेस नंदुरबार जिल्ह्याला घेण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर याही ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार असून याही ठिकाणी 1500 रुपयांचा लाभ हा थेट DBT द्वारे महिलांच्या खात्यात देण्यात येणार आहे. इकडे लक्ष द्या, DBT द्वारे ही रक्कम महिलांच्या खात्यामध्ये आता वितरित केली जाणार असल्यामुळे बऱ्यापैकी महिलांना 1500 रुपयांचा लाभ रक्कम वाटप केल्यानंतर 1 ते 2 तासातच खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता 3000 रुपये आपण पाहिलं कोणाला मिळणार आहे ते जर पाहायला गेलं तर ज्या महिलांना रक्कम कमी मिळालेली होती, म्हणजे महिलांना आतापर्यंत रक्कम 9000 रुपये मिळालेली आहे, मात्र काही महिलांना यापेक्षा कमी रक्कम मिळालेली आहे. अशा महिलांना 3000 रुपयांचे वितरण हे केले जाणार आहे. म्हणजे त्यांची देखील रक्कम इतर महिलांच्या रकमे एवढी होऊ शकते. त्यांना कमी रक्कम मिळालेली आहे, त्यांना देखील 9000 रुपयांपर्यंत रक्कम मिळावी यासाठी 3000 रुपयांचा अधिकचा लाभ देण्यात येणार आहे. आता ही होती महत्त्वाची अपडेट. व लाडकी बहिणीचा आता हप्ता कधी मिळणार ते जर पाहायला गेलं तर सरकारकडून आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना 26 जानेवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जातील अशी माहिती मिळत आहे. ही झाली फिक्स तारीख. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात अगोदर याच चॅनलवरती पाहायला मिळेल. Marathi Network 2.0. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.